दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार अबू आझमी हे संविधान बचाव रॅली घेऊन संपूर्ण राज्यभरात जात आहे. ते धुळे दौऱ्यावर आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांना मोदींच्या चारशे प्लसच्या नाऱ्याबद्दल विचारले असता त्यांनी जोरदार टीका केली आहे. नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्य जनतेतून निवडून येताना ईव्हीएम मशीन बाजूला करून दाखवावे. ईव्हीएम मशीनशिवाय चारशे जागा निवडून दाखवण्याचे आवाहन यावेळी आमदार अबू आझमी यांनी केलंय. त्याचबरोबर देशातील संविधान वाचवण्यासाठी आपण सतत प्रयत्न करत राहू, मात्र या देशातील मुस्लिमांचे नाव असणाऱ्या गावांची नावे बदलली जात आहे. यातील अनेक गावे मुघलांच्या काळातील हिंदू धर्मावर आधारित होती, मग ती मुघलांनी का बदलली नाही? फक्त मुसलमानांनाच टार्गेट करण्यात येत आहे. महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यांपैकी फक्त तीन जिल्ह्यांना मुस्लिम नावे होती आणि आता ती देखील बदलली असून गावांची नावे बदलण्यामागे त्यांची द्वेषाची मानसिकता असल्याचा आरोप अबू आझमी यांनी केलाय.
आज के कहने के हिसाब से हिंदुओं को मारते थे, मंदिर तोड़ते थे, तो मेरे भाई एक भी नाम जो शहरों का है ना वो हिंदू नहीं रहता, वो बदल दिया जाता. आज जो रामपुर रामपुर कब बना है? रामपुर बना है मुगलों के राज में. सीतापुर कब बना है? मुगलों के राज में बना है, लेकिन नहीं किया गया. अयोध्या कब बना है? मुगलों के राज में बना है, लेकिन नाम नहीं चेंज किया गया. अब ये लोग आने के बाद रामचरित मानस मुगलों के ज़माने में लिखा गया है. और <coughs> अब महाराष्ट्र में तीन ही जिला है मुस्लिम के नाम पे, छत्तीस छत्तीस तैंतीस जिले हैं, सैंतीस, और तीन नाम मुसलमानों के नाम. एक नाम औरंगाबाद, दूसरा उस्मानाबाद, तीसरा अहमदनगर. बर्दाश्त बर्दाश्त नहीं है, वो भी जो है ना तुरंत उसको जो है आ, निकाल दो, बदल दो. ये इस तरह की जो जो इनकी आज वो है ना मानसिकता है, वो नफरत की मानसिकता है. मैं समझता हूँ ये चीज़ें देश में ख़त्म होना चाहिए दोस्तों.
यावेळी समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार अबू आझमी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.